असं आहे की ते सबंध प्रकरणच मोठं चिंताजनक आहे. ज्या पद्धतीनं या तरुणाची हत्या केली गेली, त्याच्या पाठीमागे कोण लोक आहेत याबद्दलची जी चर्चा आहे आणि त्याची प्रचंड प्रतिक्रिया विशेषतः मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात आहे. पहिल्यांदा त्या कुटुंबियांना भेटायला मीच गेलो, त्यांनाही भेटायला मीच गेलो होतो, परभणीला भेटायला मीच गेलो होतो. आणि तिथं लोकांच्यात, सर्वसामान्य लोकांच्यात जी मी प्रतिक्रिया पाहिली ती अतिशय चिंताजनक. तिथं एक प्रकारचा प्रचंड जीव असा सामाजिक तणाव हा तिथे तयार होईल हे स्वच्छ दिसत होतं. आणि त्यामुळे यातनं काहीतरी मार्ग काढला पाहिजे. ही बाब मी राज्याच्या प्रमुखांना, मुख्यमंत्र्यांच्या कानावर सुद्धा घातली आणि इथं राजकारण न आणता लोकांच्यामध्ये, समाजाच्या सगळ्या घटकांच्यामध्ये एकवाक्यता आणि विश्वस्तता ही कशी करता येईल याचा प्रयत्न करण्याची गरज आहे, हे त्यांच्या नजरेला आणलं.